नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शाओलिन मार्शल आर्ट कराटे अकॅडमीची जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग निवड स्पर्धेत नेत्रदीपक कामगिरी.
शाओलिन मार्शल आर्ट कराटे अकॅडमीची जिल्हास्तरीय किकबॉक्सिंग निवड स्पर्धेत नेत्रदीपक कामगिरी. दिनांक 13 जुलै 2025 रोजी पुणे जिल्हा किकबॉक्सिंग असोसिएशन, महाराष्ट्र किकबॉक्सिंग असोसिएशन व महाराष्ट्र क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय निवड चाचणी शास्त्रीनगरचा राजा मित्रमंडळ, सह्याद्री हॉस्पिटल समोर, PWD quarters, Shastrinagar, Yerwada, Pune येथे अत्यंत नियोजनबद्धरित्या संपन्न झाली. बापूसाहेब घुले, अध्यक्ष, पुणे जिल्हा किकबॉक्सिंग असोसिएशन, सचिव, महाराष्ट्र किकबॉक्सिंग असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली श्रद्धा सिंगारे व नितीन मुळे यांनी क्रीडा प्रशासनाच्या धोरणानुसार एकमेव अधिकृत स्पर्धेचे आयोजन केले होते. शाओलिन कराटे अकॅडमीचे प्रमुख राजू दवणे यांच्या मार्गदर्शनानुसार खेळाडूंनी स्पर्धेत सहभाग नोंदवून घवघवीत यश संपादन करून नेत्रदीपक कामगिरी केली. 20 सुवर्ण पदके, 8 सिल्व्हर, 5 ब्रान्झ मेडल्स मिळवून तृतीय विजयी संघ ट्रॉफी पटकावली. प्रमुख पाहुणे नितीन गलांडे, शुभम गलांडे, नीता गलांडे, विजय कोदरे, अनिल वाघेला, श्याम पोतदार, कैलास तिकोळे, दीपक आनंदकर, विक्रम मराठे, विनायक मोटे, आंतरराष्ट्रीय खेळाडू कृष्णा नायर, सेल्वराज रयन तुलू, आकाश दवणे, शुभम कांबळे, हिना राठोड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुणे जिल्ह्यातील एकूण 12 संघ व एकूण 450 शालेय खेळाडूंनी सहभाग नोंदवून स्पर्धा यशस्वी केली. खेळाडूंना महिला प्रशिक्षिका कविता दवणे, प्रशिक्षक सेल्वराज रायन तलू यांनी प्रशिक्षित केले. सर्व विजयी खेळाडूंना परिसरातील क्रीडाप्रेमींकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर जिल्हा परिषद सदस्या अनिता इंगळे, कोंढवे धावडे गावचे उपसरपंच तथा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अतुल धावडे, संतोष नांगरे, मनोज पतंगे, प्रशांत लांडगे, उपसरपंच अविनाश सरोदे, संघदीप शेलार गोरेगाव आदी मान्यवरांनी विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन केले आहे. सुवर्णपदक विजेते प्रांजल भांबरे 2 सुवर्णपदक, संस्कृती शिंदे, आयुष्य सोनवणे, पर्वती बीक, अर्णव माने, यजनेश जगताप, लावण्य परदेशी, स्वरूप साळुंखे, संग्राम साळुंखे, आचल निषाद, वेदिका कोळेकर, प्रीती निकुंभ, श्रेया रवळे, मंथन चव्हाण, सौरभ फोंडेकर, मयूर चंडालिया, कुणाल जावळकर, दर्शनी मांढरे, राघव कुलकर्णी, रजत पदक विजेते स्वरूप साळुंखे, ध्रुवा माहोनोर, देवराज मांढरे, श्रीराज कांबळे, ऋग्वेद चौधरी, मैथिली चव्हाण, श्राव युनी सातारकर, जान्हवी नाणेकर, आर्यन सहानी, सार्थक माने, सिद्धार्थ चव्हाण कांस्य पदक विजेते, अन्विता धावडे, जान्हवी सातारकर, समृद्धी साळुंखे, वेदांत महानोर, पूर्वा कुंभार आदी. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.